नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचा 1952 पासून ते 2024 पर्यंतचा संपूर्ण राजकीय प्रवास. कोणत्या पक्षाने ते वर्चस्व गाजवलं, कोणते महत्वाचे राजकीय बदल घडले आणि आंबेगावच्या राजकारणात दिलीप वळसे पाटील यांनी आपला प्रभाव कसा निर्माण केला. चला तर मग सुरुवात करूया. आंबेगाव विधानसभा मतदारसंघाची सुरुवात 1952 मध्ये झाली. पहिली निवडणूक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या गोपाळराव आवटे यांनी जिंकली. मात्र 1957 मध्ये काँग्रेसला धक्का बसला आणि अपक्ष उमेदवार बाबूराव घोलप यांनी विजय मिळवला. पण 1962 मध्ये पुन्हा काँग्रेसचे गोपाळराव आवटे निवडून आले. 1964 मध्ये VA Awate यांनी काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला, तर 1967 मध्ये काँग्रेसच्या DG Walse यांनी ही परंपरा पुढे नेली. मात्र 1972 मध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आणि अपक्ष उमेदवार किसनराव बंकेले यांनी निवडणूक जिंकली. त्यानंतर 1978 मध्ये मात्र पुन्हा काँग्रेसचे BD कळे विजयी झाले. मात्र 1980 आणि 1985च्या निवडणुकीत किसनराव बंकेले यांनी विजय मिळवून आपले वर्चस्व प्रस्थापित केले. त्यानंतर मात्र 1990 आणि 1924 या दरम्यान दिलीप वळसे पाटील हे सातत्यानं 8 वेळा विजयी झाले. 1990 मध्ये आंबेगावच्या राजकारणात मोठा बदल झाला. काँग्रेसकडून दिलीप वळसे पाटील यांनी पहिल्यांदा निवडणूक जिंकली. त्यांनी 1995 मध्येही काँग्रेसच्या तिकिटावर विजय मिळवला. मात्र 1999 मध्ये शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि त्यानंतर दिलीप वळसे पाटील राष्ट्रवादीत सामील झाले. 1999 पासून आंबेगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व कायम राहिलं. 2004, 2009, 2014, 2019 आणि 2024 अशा सलग 8 निवडणुकांमध्ये दिलीप वळसे पाटील यांनी विजय मिळवला. आंबेगावमध्ये ते अपराजित राहिले आहेत. 2024 मध्ये ही राष्ट्रवादी काँग्रेसनं विजय मिळवला. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात मोठे बदल होत आहेत. अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील फटाफुटीनंतर आंबेगावमध्ये भविष्यात काय बदल होतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. मित्रांनो, 2019च्या निवडणुकीत आंबेगावमध्ये नवे राजकीय समीकरण तयार होईल का, किंवा दिलीप वळसे पाटील यांचे वर्चस्व कायम राहील की मतदारसंघात नवे नेतृत्व उदयास येईल, यावर तुमचं मत काय आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आणखी एका ऐतिहासिक आणि राजकीय माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा Pahila Number.